नमस्कार खव्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. तुम्हाला माहीतच आहे, जेवणामध्ये जर रेग्युलर भाजी असेल तर ती मुलांना आणि घरच्या जेंट्सला ती बोर व्हायला लागते आणि अशातच जर काहीतरी इंटरेस्टिंग आपल्याला त्यांच्या ताटामध्ये वाढायचं असेल तर आपण वाढतो लोणचं आणि लोणच्यामध्ये जर ॲपलचं लोणचं असेल तर आणखीनच त्या जेवणाला स्वाद येईल आहे. चला तर मग हे इन्स्टंट ॲपलचं लोणचं कसं करायचं ते आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. सर्वप्रथम आपण या लोणच्यामध्ये एकदम औषधी असा घटक वापरणार आहोत, ते म्हणजे मेथीचे दाणे. मेथीचे दाणे आपल्याला एका फोडणीच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आपल्याला ते रोस्ट करायचे आहेत. तर साधारण 2 छोटे चमचा जे असतात तिखट मिठाचा तो मी यूज केलेला इथे. असे 2 चमचाभर मेथीचे दाणे मी रोस्ट करून घेणार आहे. बघा, फार तर फार 2 मिनटं आपल्याला हे रोस्ट करायचे आहेत. फार लवकर हे होतात, जळू द्यायचे नाही आहेत अजिबात. एकदम ब्राउनिश झाले अशा पद्धतीने तर आपल्याला ते काढून घ्यायचे आणि खलबत्त्यामध्ये या पद्धतीने त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे हिंगाची पावडर होते त्याच पद्धतीने आपल्याला या मेथींच्या दाण्यांची पावडर बनवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपली इथे पावडर बनवून रेडी झालेली आहेत. तर सेम पात्रामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता साधारण मी 2 मीडियम साईजचे ॲपल यूज करणार आहे, तर त्याकरिता मी इतकं तेल इथे यूज केलं आहे, म्हणजे साधारण मोठा चमचाभर दीड चमचाभर मी तेल इथे यूज केलं आहे. त्यामध्ये 1 चमचाभर मी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडायला लागली की त्यामध्ये आपण छोट्या चमच्यानी हिंग घालणार आहोत. छान हिंग पण आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी मंद आचेवरच हे सगळी फोडणी करायची आहे. 1 चमचाभर मी यामध्ये तिखट घातलेलं आहे, 1 चमचाभर हळद घातलेली आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला भराभरा तेलामध्ये घालायचे आहेत, जेणेकरून ते जळणार नाहीत. त्याच पद्धतीने मी 1 चमचाभर जिरं पूड, 1 चमचाभर धनेपूड आणि आपण जे मेथी दाण्यांची पावडर करून घेतली होती तीसुद्धा यामध्ये या पद्धतीने घालून घ्यायची आहे बघा. आणि छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपला इथे बंद आहे. आता आपली फोडणी थंडी होईल तोपर्यंत आपण जे ॲपल आहेत ते कट करून घेणार आहोत. सर्वप्रथम त्याचे साल काढून घ्यायचे आहेत ॲपलचे आणि जो खराब भाग आहे, मार लागलेला भाग आहे ॲपलचा, तो सुद्धा आपल्याला रिमूव्ह करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने.
तुम्हाला साल जर आवडत असेल लोणच्यामध्ये तर तुम्ही ते ठेवू पण शकता. आपल्याला साधारण खूप छोट्या नाही परंतु मीडियम आणि छोट्याच्या मधातल्या साईजच्या फोडी इथे करून घ्यायच्या आहेत ॲपलच्या. बिया सगळ्या रिमूव्ह करायच्या आहेत आणि या पद्धतीने आपण ते कट करून घेणार आहोत. फोडणी अगोदर करायची आहे कारण की ॲपल जर अगोदर कट करून ठेवलं तर ते काळं पडेल आहे, त्यामुळे मी फोडणी अगोदर करून घेतली. तीसुद्धा आपली ॲपल कट होईपर्यंत छान थंडी होते आणि आपण आरामात व्यवस्थित ॲपल कट करून घेऊ शकतो. बघा या पद्धतीने आपण इथे फोडी करून घेतल्या या साईजच्या, मस्त. त्या खायला ज्या ह्या साईजच्या फोडी आहेत त्या खूप सोयीस्कर जातात लोणच्यामध्ये. खूप मोठी जर आणि खूप छोटी जर फोड असेल तर ती व्यवस्थित खाल्ल्या जाणार नाही. या पद्धतीने मी ॲपल करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. 1 चमचाभर मीठ मी इथे घातलेलं आहे 2 मीडियम साईज ॲपलला बघा. त्यानंतर आपल्याला यामध्येच गूळ पावडर घालायची आहे. मी इथे पावडरच यूज करते आहे कारण ती लवकर छान विरघळेल आहे लोणच्यामध्ये. साधारण मी 1.5 चमचाभर जितकं तेल घेतलं होतं तितकंच मी गूळ पावडर घेतलेली आहे आणि फोडणी थंड झालेली आहे, मग मी यावरती ती सोडली आहे या पद्धतीने मस्त. आता ही अलगद अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्या ॲपल फोडींमध्ये. मस्त दिसते आहे, तुम्ही बघू शकता. एकदम ही तेलाच्या साहाय्याने जे गूळ पावडर आहे ते छान मिक्स होईल आहे या पद्धतीने जर तुम्ही केलं तर मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुष्कळ मुलांना ॲपल आवडत नाही तर ते लोणचं त्यांना आवडत असतं, तर लोणच्यामध्ये तुम्ही हे असं ॲपलच्या फोडींचं लोणचं जर केलं तर त्यांना ॲपलही जाईल आहे आणि जेवण पण <laughs> जाईल आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम टेम्पटिंग असं हे लोणचं दिसतं आहे. याची जी ग्रेव्हीची थिकनेस आणि जो कलर आला आहे लोणच्याला तो अप्रतिम आलेला आहे मस्त. जास्त तेल इथे यूज झालं नाही पाहिजे, जेणेकरून खूप तेल जर झालं या लोणच्याला तर ते छान लागत नाही. इतकी थिक ग्रेव्ही या लोणच्याची असायला हवी, जेणेकरून ते छान असं घट्ट होईल आहे. खूप तेल जर यामध्ये घातलं गेलं तर ते वरती येतं आणि ते चांगलं लागत नाही जेवताना. त्यामुळे कमी तेलामध्येच आपण हे लोणचं केलं आहे. हेल्दी हे लोणचं आहे, त्यामुळे आपल्याला या पद्धतीने हे लोणचं करायचं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा तुम्हाला हे पिकल कसं वाटतंय ते. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका खमंग टेस्टी आणि इन्स्टंट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you.